दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून जन्मदात्या आईच्या डोक्यात वरवंटा घालून खून केल्याची दुर्दैवी घटना बुधवारी पहाटे साळुंखे पार्क इथं घडली आहे. सावित्री निकम असं त्या मृत महिलेचं नाव असून राजारामपुरी पोलिसांनी या प्रकरणी विजय निकमला अटक केली आहे. या घटनेनं संपूर्ण शहर हादरलंय. सावित्री निकम या त्यांचा तरुण मुलगा विजय निकमसोबत साळुंखे पार्क परिसरातील भारतनगर इथं राहत होत्या. गेल्या काही दिवसांपासून विजय निकम व्यसनाधीन बनला होता. दररोज दारूच्या नशेत आई सावित्रीला शिवीगाळ करत होता. पहाटेच्या सुमाराला विजय हा आई सावित्रीकडं दारूसाठी पैसे मागत होता. विजयची आई सावित्रीनं पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळं व्यसनाधीन विजयनं घरातील वरवंटा उचलून आईच्या डोक्यात घातला. यामध्ये सावित्री निकम गंभीर जखमी झाल्या. दरम्यान अतिरक्तस्राव झाल्यानं काही वेळातच जागीच त्या गतप्राण झाल्या. या घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण मोठ्या पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून घटनेची माहिती घेतली आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR इथं पाठवण्यात आला. यावेळी फॉरेन्सिक पथकानंही घटनास्थळी पाहणी केली. दरम्यान राजारामपुरी पोलिसांनी आईचा खून करणाऱ्या निर्दयी विजय निकमला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.